ओम काळेश्वरी. बऱ्याचशा माता भगिनींनी, महिलांनी मला कमेंटमध्ये असं सांगितले की पप्पा, तुम्ही एवढे छान व्हिडिओ करताय, तर एक अशी व्हिडिओ करा की आमच्या नवऱ्यांचं बाहेर लफडं चालू आहे, प्रेम प्रकरण चालू आहे, तर त्यांचं ते तुटावा, त्यांनी घरात प्रपंचात लक्ष द्यावा. तर अशा महिलांसाठी आजची व्हिडिओ आहे. तर असे पासपोर्ट साईजचा आपल्या नवऱ्याचा व आपल्या स्वतःचा फोटो घ्यायचा आहे. जसं की मी आणि माझ्या पत्नीचा फोटो तुम्हाला घेऊन दाखवला आहे, असा फोटो घ्यायचा आहे. हे दोन्ही फोटो फेविकॉलच्या साहाय्याने चेहरे एकमेकांच्या समोर करून ते फोटो चिटकवायचा आहे आणि ते चिटकवल्यावरती थोडंसं वाळून द्यायचं आहे. त्यानंतर थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची, एक मोराचं पीस घ्यायचं आहे आणि पांढरा पांढरा कोरा रुमाल घ्यायचा आहे. त्या रुमालावरती चिटकवलेले फोटो, ही पिवळी मोहरी आणि मोराचं पीस, 21 लवंगा आणि एक चाफ्याचं फूल त्या पांढऱ्या रुमालामध्ये गुंडाळायचं आहे आणि ते गुंडाळून तुमच्या बेडमध्ये ते ठेवून द्या.